कोल्हापुरातील कसबा बावड्याजवळच्या पोवारमळ्यात दरवर्षी दिवाळीच्या निमित्तानं एकापेक्षा एक भव्य आणि सुबक किल्ले बनवले जातात. विशेष म्हणजे पोवारमळ्यातील विजेता तरुण मंडळाचे तरुण कार्यकर्ते छत्रपती शिवरायांच्याबद्दल असलेली निष्ठा आणि भक्ती या किल्ल्याच्या माध्यमातून दाखवतात. यावर्षी विजेता तरुण मंडळानं कण्हेरगड आणि धोडप या दोन किल्ल्यांच्या अफलातून प्रतिकृती बनवल्या आहेत. हा किल्ला बघण्यासाठी गेल्या 15 दिवसात किमान 50,000 पेक्षा अधिक लोकांनी भेट दिली.
रमणमळाजवळच्या विजेता तरुण मंडळाचे कार्यकर्ते दरवर्षी दिवाळीच्या कालावधीत दगड मातीचा भव्य किल्ला बनवतात. या मंडळाच्या पंकज पोवार, ओंकार पोवार, तन्मय पोवार, विवेक पोवार, वैभव पोवार, प्रणव पोवार, इंद्रनील पोवार, दिग्विजय पोवार, सूरज चौगले यांनी यंदा कण्हेरगड आणि धोडप अशा जोड किल्ल्यांची प्रतिकृती बनवली आहे. एखादा किल्ला किती तंतोतंत आणि सुबक असावा हे जर पाहायचं असेल तर कसबा बावड्यातील पोवार मळा इथल्या विजेत्या तरुण मंडळाच्या किल्ल्यांना भेट दिली पाहिजे. अतिशय आखीव रेखीव, प्रमाणबद्ध आणि भव्य असे हे किल्ले बनवण्याची विजेता मंडळाची खासियत आहे. प्रत्येक किल्ल्यावरील खाचाखोचा, बारकावे, ऐतिहासिक वास्तू जशाच्या तशा साकारल्या जातात. त्यामुळं छत्रपती शिवरायांच्या काळातील ऐतिहासिक दुर्गवैभवाची खरी प्रचिती विजेता तरुण मंडळामुळे येते. विशेष म्हणजे दिवाळीच्या आधी महिनाभर मंडळाचे शिवप्रेमी कार्यकर्ते एखाद्या गडाची निवड करतात. त्यासाठी विजेता तरुण मंडळाचे सर्व तरुण कार्यकर्ते त्या गडाला भेट देतात. संपूर्ण किल्ला फिरून त्याचे बारकावे आणि इतिहास समजून घेतात. यावर्षी विजेता तरुण मंडळानं पोवार मळ्यात साकारलेला कण्हेरगड मूळचा नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात आहे. सातमाळ डोंगर रांगेत समुद्र सपाटीपासून 3600 फूट उंचीवर वसलेला कण्हेरगड रामजी पांगेरा यांच्यासह 700 मावळ्यांच्या बलिदानानं इतिहासात अमर आहे. कण्हेरगडावरील पायऱ्या, गुप्त गुहा, शिवपिंड जसंच्या तसं साकारलंय. तर सुरतेची लूट करून परत येताना इसवी सन 1670 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी धोडप किल्ल्याला भेट दिली होती. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील धोडप किल्ला समुद्र सपाटीपासून 1472 मीटर उंचीवर आहे. कण्हेरगड आणि धोडप या दोन किल्ल्यांच्या विजेता तरुण मंडळानं बनवलेल्या प्रतिकृती म्हणजे कोल्हापूरचे शिवप्रेमी तरुण काय करू शकतात याचं उत्तम उदाहरण आहे.